लाडकी बहीण योजना आणि आज आठ मार्च आहे आणि आठ मार्च म्हणल्याच्या नंतर सर्वांना माहिती आहे आज जागतिक महिला दिवस आहे आणि या जागतिक महिला दिनानिमित्त नवीन अपडेट पण सांगणार मी तुम्हाला आणि सोबत सोबत एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महिला दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता आपण बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा एक कालपासून जो त्यांच्या मनामध्ये एक खेळत असलेला प्रश्न तो म्हणजे आमचं पुणे जिल्ह्यामधलं वितरण आलं नाही, आमचं सातारा जिल्ह्यामधलं वितरण आलं नाही, आमचं छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधलं वितरण आलं नाही, अशा प्रकारचे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील. मग आता ते पण मी बोलणार आहे. सोबत एक महत्त्वाचा मुद्दा, आज वितरण होऊ शकतं का परत, यावर पण बोलणार, किती दिवस वितरण चालणार यावर पण बोलणार, सर्व बोलणार एकदम छोटूशा व्हिडिओमध्ये. आता बघा, एक एक मुद्दा आपण पहिला क्लिअर करूयात. मी तुम्हाला पहिला प्रश्न तुमच्या मनामधला तोच क्लिअर करतो की बघा, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झाले आहे का, का फक्त काहीच मोजक्याच जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. होत असं आहे की माझ्या अकाउंटला जर पैसे आले नाही तर मला असं वाटतं की माझ्या जिल्ह्यामध्ये झालंच नाही, असं नसतं. कारण की आता एक तुम्हाला उदाहरण देतो. आता पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये पण वितरण चालू झालेलं आहे, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्या जिल्ह्याला जास्त वेळ लागतो. त्यामुळे काल जर तुम्हाला पैसे आले नसतील तर काय काही लाडक्या बहिणींना काल पण आलेले आहेत. मग सेम असंच उदाहरण बाकी जिल्ह्यांमध्ये पण लागू होतं. जसं की उदाहरणासाठी सातारा आहे, नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे किंवा इतर कोणताही जिल्हा असेल त्या सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला काल पैसे आले नसतील तर आज येतील आणि आज आले नाही तर पुढील किती दिवसात आणखी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही काळजी करायची नाही. कोणीही अशा प्रकारची मनामध्ये शंका चालू नका बघा, कारण आत्ताशी वितरण सुरू झालेलं आहे की मला तर पैसे नाही आले, आज पण नाही आले, मग आता मी काय अपात्र झाले की काय, आणि तुम्हाला कोणीतरी भीती घातलेली आहे, त्यामुळे ते तुमच्या मनामध्ये ती शंका जी आहे जास्त प्रबळ होणं हे साहजिक आहे. पण तुम्हाला विश्वास आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो आहे, काहीही चिंता करू नका. तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला असेल तर हाही हप्ता तुम्हाला येईल, कुणीही काही काळजी करायची गरज नाही. सोबत तुम्हाला सांगतो, ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांना पण पाचशे पाचशे रुपये येत आहेत, हीही तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. पण आपण एक एक प्रश्नाकडे जाऊयात. पहिलं, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे का, तर लक्षात ठेवा सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेले आहे आणि असे असले तरी बी सर्व लाभार्थ्यांना अजून लाभ मिळालेला नाही. म्हणजे असं नाही आहे की सर्वांनाच लाभ मिळालेला आहे, कारण की यावेळेस जुलै, August, September, October, November, December, जानेवारी आणि आताचा फेब्रुवारी सर्वाधिक सर्वाधिक लक्षात ठेवा वितरणाच्या लाभार्थ्यांची संख्या या टप्प्यामध्ये आहे. किती आहे? दोन कोटी बावन्न लाख. मी काल पण सांगितलं होतं तुम्हाला, दोन कोटी बावन्न लाख एवढी संख्या कधीच नव्हती. आणि आपल्याला माहीत आहे वितरण होण्यासाठी किती दिवस लागतात, सर्वसाधारणपणे चार पाच दिवस लागतात आणि आता तर संख्या जास्त आहे, त्यामुळे आणखी त्याच्यामध्ये जे किती स्पीडनं गेलं तर दिवस मात्र जास्त लागणार आहेत. त्यामुळे काल वितरण सुरू झालेलं आहे, आज पण वितरण सुरू झालेलं आहे का, यावर काही आदितीताई तटकरे यांनी काही विधान केलेलं आहे का ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत पहा, लक्षात ठेवा, जे जे मिल जे जे जिल्हे जे आहेत तर ते मोठे आहेत, तर त्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये वितरण जास्त काळ दीर्घकाळ चालतं. त्यामुळे कोण्याही लाडक्या बहिणींनी चिंता करायची गरज नाही, अजिबात कुठल्याही प्रकारची शंका कुशंका मनामध्ये आणू नका, निवांत राहा, नक्कीच पैसे येतील. बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, ज्या लाभार्थ्यांना जे आहे लाभ मिळणे जे बाकी आहे तर त्या लाभार्थ्यांना येणाऱ्या दिवसामध्ये लाभ मिळेल, पण किती दिवसामध्ये त्यावर पण बोलतो. पण सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण जरी चालू झालं असलं तर सर्व लाभार्थ्यांना मिळालं नाही हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सरकारला माहिती आहे आणि त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका, पुढील आणखी बरेचसे दिवस वितरण चालणार आहे. दुसरा प्रश्न, वितरण किती दिवस चालेल? बघा, बॅक टू बॅक प्रश्न तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत ते पहिले घेतले आहेत मी. वितरण किती दिवस चालेल? आता वितरण झालेलं आहे सात तारखेपासून, कालपासून चालू, सात मार्च. काही लोकांनी अगोदरच वितरण चालू केलं तर ती वेगळा मुद्दा आहे, पण सात मार्चपासून वितरण चालू झालेलं आहे. किती? सात मार्च. आता सात आठ सात आठ नऊ दहा अकरा, मिनिमम पाच दिवस जरी चाललं, किती? पाच, त्याच्यामध्ये पण एक संडे येतो आहे. पण रविवार जरी असला किंवा शनिवार जरी असला, सुट्टी जरी असली तरीही वितरण होतं, हे आपल्याला मागे पण माहीत आहे. मागच्या वेळेस पण आलेले आहेत तसे प्रश्न, तसे पैसे सव्वीस जानेवारीला पण आलेले आहेत, मग बरेचसे वेळेस आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, समजा रविवार असला तर तुमच्या बँक खात्यामध्ये कोणी पैसे पाठवू शकतं की नाही? पाठवू शकतं, बरोबर. रविवारी पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे रविवार आहे, सुट्टी आहे, हे इथं डी बी टीला नाही लागू होणार तो ॲटलिस्ट रूल. डी बी टीला जे आहे ऑनलाईन पद्धतीने बटन दाबलं की तुमच्या खात्यामध्ये पैसे. तर आता सध्या दोन कोटी बावन्न लाख एवढ्या मोठ्या प्रचंड लाभार्थ्यांची संख्या आहे आणि ही संख्या स्वतः आदिती तटकरे यांनी जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन जिथं चालू आहे तर त्या अधिवेशनामध्ये सांगितलेले की एवढे लाभार्थी असणार आहेत. किती? दोन कोटी बावन्न लाख. तर यांना मिनिमम यापूर्वी चार चार पाच पाच सहा सहा दिवस पण लागलेत एक वितरण होण्यासाठी, कंप्लीट सायकल होण्यासाठी. पण आता तर लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. मी पाच दिवस जरी पकडले तर सात आठ सात तारखेपासून वितरण चालू झालं आहे. सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, दहा तारीख आणि अकरा तारीख. बघा म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच दिवस जरी मिनिमम पकडले आपण आणि पाच दिवसामध्ये पण होईल का यावर शंका आहे. कारण की शंका आहे याच्यासाठी की पुढे जाऊ शकता आणखी पण, म्हणजे पैसे तुम्हाला मधल्या टायमामध्ये बघा आज पण भेटणार आहेत, आठ तारखेला पण आज भेटलेत पण काही लोकांना, पण कधी भेटणार याच्यावर आणखी जास्त बोलणार मी तुम्हाला बघा थोड्या वेळाने आता याच व्हिडिओमध्ये. नऊ तारखेला पण भेटणार आहेत, दहा तारखेला पण भेटतील आणि अकरा तारखेला भेटेल, किंबहुना त्यापेक्षा पुढेही तुम्हाला भेटत राहतील. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, उगाच चिंता करणं बंद करा. पहिला आहे तो मुद्दा, कारण आजचा दिवस किती चांगला आहे, आज आठ मार्च आहे ना, तर त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही लाडक्या बहिणीच्या मनावर चेहऱ्यावर आज नाराजी नाही पाहिजे. फक्त काय पाहिजे, थोडासा संयम, नक्की पैसे येणार असा आत्मविश्वास किंवा एक त्याला आपण काय म्हणतो पॉझिटिव्ह थिंकिंग, आणि येणार ते ऑब्व्हियसली. बघा अकरा तारखेपर्यंत मी किमान सांगितलं आहे, कमाल नाही बोललो आहे मी, अधिक नाही, किमान अकरा तारखेपर्यंत तरी वितरण जे आहे चालेल बघा अकरा मार्चपर्यंत. आणि तुम्हाला माहीत आहे की मी यापूर्वी पण सांगितलं होतं तुम्हाला की चोवीस फेब्रुवारी आपली ज्यावेळेस तारीख चुकली होती त्यानंतर मी सांगितलं होतं की महिला दिनाचं औचित्य साधल्या जाईल आणि ते साधल्या गेलं होतं, हे तुम्हाला माहिती आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. असो, पुढे आज वितरण सुरू आहे का हा तुमचा प्रश्न, तर त्या प्रश्नाचं उत्तर साधं सिंपल स्ट्रेट फॉरवर्ड आहे, आजही वितरण सुरू आहे. पण आता एक महत्त्वाचा मुद्दा की मग आज तर आम्हाला सकाळपासून पैसे नाही आले, एखादीला आले असतील, एखाद्या लाडक्या बहिणीला आले असतील, त्यामुळे आज किती लोकांना येईल आणि कधी येईल त्याबद्दल बोलतो. बघा, आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे की आठ मार्च रोजी शनिवार असला तरी, बघा आठ मार्च आता काही लोक म्हणतात ना हॉलिडे आहे, बरोबर, आता हॉलिडे असला त्यांना हे पण माहीत असायला पाहिजे रविवारी पण वितरण होतं. बघा आठ मार्च रोजी शनिवार, हे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे, आठ मार्च रोजी शनिवार असला तरी महिला दिवस आहे त्या त्यानिमित्त, म्हणजे आज शनिवार आहे आणि आज महिला दिवस आहे, आठ मार्च, आठ मार्च जागतिक महिला दिवस आहे. तर विधिमंडळाचं विशेष सत्र जे आहे आयोजित करण्यात आलेलं आहे. विधिमंडळाचं विशेष सत्र म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदचे सर्व जे काही एम एल ए आहेत, म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल, हे जे आहेत ते एकत्रित येणार आहेत. आणि कशाच्या निमित्ताने ते जे आहेत त्या सत्रामध्ये म्हणजे हे करणार, चर्चा करणार, तर महिला दिनानिमित्त ते दोघांचं दोन्ही जे काही सभागृह आहेत त्यांचं एकत्रित सत्र जे आहे बोलवलं जाणार आहे. कधी? आज. बघा व्यवस्थित ऐका, त्या आयोजित करण्यात आलेले आहे. आणि तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, व्यवस्थित ऐका, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजे काल पण आणि आज पण, आता हे ज्यावेळेस त्यांचं सत्र होईल त्यामुळे आणखी पण इव्हिनिंगला पण पैशाचं वितरण आणखी होणार आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आणि सोबत तर तुम्हाला मी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे काय की बावन्न सॉरी दोन कोटी बावन्न लाख not joke, किती मोठा आकडा आहे. या आकड्याला एका दिवसामध्ये वितरण होणं शक्य नाही, त्यामुळे कोणीच काळजी करू नका. अननेसेसरी बघा विनाकारण चिंता करणं हे चांगलं लक्षण नाही, बरोबर. जर समजा जिथे चिंता करायची गरज आहे तिथे ठीक आहे, त्याबद्दल विचार केलेला, पण जिथे आपल्याला दिसते स्पष्टपणे दोन कोटी बावन्न लाख म्हणजे याचा अर्थ वितरण बरेचसे दिवस चालणार आहे, म्हणजे याचा अर्थ आम्हाला आज नाही पैसे आले तर उद्या येतील, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. आणि तुमचा माझ्यावर तेवढा विश्वास आहे, तुम्हाला माहिती आहे मी कुठल्याही प्रकारचे असे फेक अपडेट वगैरे किंवा तशा प्रकारच्या गोष्टी बोलत नाही. परत एकदा सांगतो आहे, कोणताही जिल्हा असो, जर तुम्हाला आज घडीला सकाळपासून पैसे आले नसतील तरीही तुम्ही असं अजिबात समजू नका की मी अपात्र झाले की काय, माझ्या फलाण्या फलाण्या मैत्रिणीला तर आलेत, रिलेटिव्हला तर आलेत, कोणीही तशा प्रकारची चिंता मनामध्ये आणता कामा नाही. परत एकदा जाता जाता सर्व लाडक्या बहिणींना, सर्व माता भगिनींना परत एकदा महिला दिनानिमित्त आठ मार्च या रोजी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, कोणी चिंता करू नका. आज तुम्हाला इव्हिनिंगला पैसे जास्त प्रमाणात येतील. आणि समजा तुम्हाला हेही सांगितलेलं आहे की अकरा मार्च आणि अकरा मार्चच्या पुढेही वितरण चालू राहील. राहिला मुद्दा पंधराशे रुपयाचा, तर त्याचे पण तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट जमा व्हायला सुरुवात होईल. थोडा विश्वास ठेवा, थोडा संयम ठेवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा, मी नक्की उत्तर देईल. धन्यवाद.